लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा आता मात्र एक जबरदस्त वेगळाच टर्न ट्विस्ट आलेला आहे. म्हणजे आता गोंधळ आणि जागरणाच्या रात्री आपण गेल्या ट्विस्टमध्ये पाहिलं की अद्वैतने कलाला जबरदस्ती मिठी मारलेली असते आणि या सगळ्यामुळे दुसऱ्या दिवशी खूप तमाशा होतो. कलाला त्यांनी मिठी मारताना सोहमने पाहिलेलं असतं. म्हणजे अचानकपणे येऊन कलाला मिठी मारून दारूच्या नशेमध्ये मला तुझ्यासोबत हनीमून करायचं आहे हे वाक्य सोहमने ऐकलेलं असतं. या सगळ्यामध्ये दुसऱ्या दिवशी चांदेकरांच्या घरामध्ये खूप सारा तमाशा होतो. म्हणजे सरोज आताही इकडे कलावरतीच आरोप करते की हिनेच माझ्या मुलाला भुलवलं आणि हिनेच माझ्या मुलाला फशी पाडलं. त्यावरती मात्र आता सोहमने सांगितलेलं असतं की कलाताईने काहीच नाही केलं, अद्वैत दादाने जबरदस्ती केली. आता सोहमने अर्धवट दृश्य पाहिलेलं असतं की अद्वैत रूममध्ये गेला, कलाला मिठी मारली आणि कलाताई सोड सोड ओरडत होती. पण त्यानंतर जे काही घडलं ते कला सगळ्यांच्या समोर सांगणार असते. कला सगळ्यांच्या समोर अद्वैतने जबरदस्ती न केल्याचा किंवा त्यानंतर काय घडलं, अद्वैत आपल्याला काय बोलला किंवा अद्वैत कसा निर्दोष आहे हे सांगून आपला मोठेपणा सिद्ध करते. अद्वैतला मात्र ही कला सिच्युएशनचा फायदा घेऊन आपल्या विरोधात कागाळ्या करेल, आपण किती दुष्ट आहोत किंवा आपण कसे चुकलो हे सगळ्यांना सांगेल असं वाटत असताना कलाने घेतलेला निर्णय अद्वैतला खूप भावतो. कलाचा सच्चेपणा अद्वैतला खूप भावतो. पण या गडबडीत अद्वैतने केलेल्या कृत्यामुळे सकाळी कला बेशुद्ध पडते. आता अद्वैतने असं काय केलं होतं की ज्याच्यामुळे कला सकाळी बेशुद्ध पडली? सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. मालिका एका वेगळ्याच टर्नला येते. अद्वैतबद्दल लोकांचं मत बदलतं. अद्वैतने काहीतरी चुकीचं केलंय हे समजतं, पण त्याच वेळेला अद्वैतचे आरोप खोडून काढण्यासाठी कला समर्थपणे अद्वैतच्या पाठीशी उभी राहते आणि अद्वैतने काहीच न केल्याने तो सज्जन आहे हे सांगते. इथूनच सरोजचं आणि अद्वैतचं कलाबद्दलचं मत बदलतं. या सगळ्या गोष्टी कशा घडतात, कला नक्की काय सांगते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मात्र सगळ्यांच्या समोर अद्वैत कलाला उचलून घेत असतो. गुरुजी जे सांगतात ते सगळं करत असतो. हे सगळं सरोजला काही सहन होत नसतं. कलाला उचलून घेणं, अद्वैतचा कलाचं जवळ असणं हे काही तिला पटत नसलं तरीसुद्धा अद्वैत आपल्या घराण्याची परंपरा अब्रू वाचवण्यासाठी हे सगळं करत असतो, जेणेकरून सगळ्यांच्या समोर उगाचच घराण्याची अब्रू जायला नको, उगाचच कुणालाही बोलण्याचा चान्स नको की अद्वैत आणि कला यांचं लग्न फक्त नावापुरतं झालेलं आहे. या सगळ्यामुळे अद्वैत आता प्रयत्न करत असतो आणि तो जे गुरुजी सांगतील ते सगळं करतो. अखेर आता एक एक करत सगळे विधी संपन्न होतात. अद्वैत आणि कलाचा गोंधळ होतो. त्यानंतर पूजा आणि रिसेप्शन असतं. त्यावेळेला सुद्धा पत्रकारांच्या सांगण्यावरून अद्वैत आणि कला एकत्र येत असतात. अद्वैत कलाचं हे एकत्र येणं सरोजला काही आवडत नसतं, पण पत्रकार सांगतात की दोघांनी एकत्र आम्हाला फोटो पाहिजे आहेत. मग कलासुद्धा प्लीज म्हणून त्याच्याकडून फोटो काढण्यासाठी सांगते. अद्वैतसुद्धा सगळ्यांच्या समोर तिला प्लीज म्हणतो आणि आता फोटो काढण्यासाठी तयार होतो. इकडे आता फोटो सेशन होत. या सगळ्यामध्ये अद्वैत कला एकमेकांचा स्पर्श होत असतो आणि आता हे सगळं सरोज पाहते आणि तिला राग येत असतो. त्यामुळे सरोजनी आता कलाला रूममध्ये बंद करून ठेवलेलं असतं. रिसेप्शन झाल्यानंतर मग मात्र डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा सीन आपल्याला पाहायला मिळतो, ज्या सीनमध्ये सरोज सांगत असते की हिने माझ्या मुलाला रात्री आपल्या रूममध्ये बोलवलं. त्यावरती रोहिणी म्हणते, हिने रात्री रूममध्ये बोलवलं की तो स्वतःहून तुझा मुलगा रूममध्ये गेला, सांग बरं. असं म्हणत रोहिणी सांगते, कसं आहे ना, कालच्या रात्री ज्या वेळेला तुला उचलून घेत होता, तिच्या खांद्यावरती हात ठेवत असता, त्याच्या भावना झाल्या असतील का हे जाग्या? वहिनी तुला समजते ना? यावरती इकडे आता सरोज म्हणते, रोहिणी तुझी ना ही फालतूगिरी बंद कर, सभ्य लोकांचं घर आहे, आपण कुणासोबत कुणासमोर काय बोलतोय याचं जरा तरी भान ठेव. त्यावरती मात्र आता सोहम सांगायला लागतो की हो, मी काल रात्री पाहि काल रात्री मी गोष्टी पाहिलेल्या आहेत, कारण अद्वैत दादांनी हे सगळं केलेलं आहे. तो कलाताईच्या रूममध्ये गेलाय. कलाताईची रूम आतून वर बाहेरून बंद होती. तो कलाताईच्या रूममध्ये गेला, तिला मिठी मारली आणि जबरदस्ती तिच्यावरती करण्याचा प्रयत्न केला. हे सांगितल्यावरती सगळ्या चांदेकरांच्या माना खाली झुकतात. आबा खूप चिडतात. अद्वैत, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, घरची सून आहे पण तिला मोलकरणीसारखं वागवतोयस आणि नंतर तिच्या रूममध्ये जातोयस. सरोज म्हणते, नाही आबा, या सगळ्यामध्ये या मुलीनेच हे सगळं केलेलं आहे. मी तुम्हाला सांगते ना की ही मुलगी हे सगळं कारस्थान करत आहे, हिच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. आबा म्हणतात, सरोज थांब, जे काही आहे ते कलाच्या तोंडून मला ऐकायचं आहे. कलाला त्यावेळेला शुद्ध हरपते, कला बेशुद्ध पडते. मग मात्र सगळ्यांचाच रोष अद्वैतकडे जातो. अद्वैतनेच नक्कीच काहीतरी केलंय. आणि त्याच वेळेला कलाला बघायला डॉक्टरांना बोलवलं जातं. कला शुद्धीवरती येते. त्यावेळेला आबा म्हणतात, काय केलं काल रात्री यांनी सांग. त्यावरती सरोज म्हणते, ही खोटंच बोलणार. त्यावरती आता मात्र आबा म्हणतात, सरोज तुझं चाललंय तरी काय, ती मुलगी जे सांगते जरा ऐकून तरी घे. सरोज ऐकायला तयार नसते. त्यावरती कला सांगते, मला काही खोटं बोलायचं नाही. दारू पिऊन अद्वैत रूममध्ये आले होते, त्यांनी दारू प्यायली होती आणि दारूच्या नशेत ते होते आणि त्यामुळे कदाचित ते असे वागत असतील, कारण याच्या आधी त्यांनी माझ्याशी कधीही असं कृत्य केलं नाही. दारूच्या नशेत ते होते, मी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित नैनाताईंनी त्याला दिलेल्या धोक्यामुळे ते असं वागतायत हे मला समजलं. मी त्यांना समजावलं आणि खरंच ते नैनाताईंनी दिलेल्या धोक्यामुळे असं वागत होते, त्यामुळे माझी त्यांच्याबद्दल कोणतीही तक्रार नाही आहे. त्यांनी जे वागले त्यासाठी कुठे ना कुठेतरी नैनाताई पण जबाबदार आहे. मी त्यांना दोष देणार नाही, यामध्ये नैनाताईचा पण तितकाच दोष आहे. असं म्हणत कला आता अद्वैतची बाजू घेते. अद्वैत पाहतच बसतो. खरं तर हिला खूप चांगला चान्स होता आपल्याविरुद्ध कागाळ्या करायला, आपल्याविरुद्ध भडकवायला किंवा आपण कसे बदनाम आहोत हे सांगायला, पण हिने तसं न करता हिने मात्र आपली बाजू घेतली. अद्वैतला तिचं खूप आता कौतुक वाटायला लागतं. कला सांगते, कसं आहे ना, आम्ही कसेही असलो ना तरी इतका खोटारडेपणा आमच्या अंगात नाही आहे आणि त्यामुळे हे सगळं ना तुझ्या मनाचे खेळ आहेत. मी नेहमीच सत्याची बा बाजू घेते. आत्तासुद्धा मला माहिती आहे तू कितीही तापट असलास, कितीही रागीट असलास तरी स्त्रीच्या बाबतीत तू असं काही करणार नाहीस. तू नैनाताईशी जेव्हा बोललास तेव्हा मी पाहिलेलं आहे तुझा स्वभाव, त्यामुळे मी तुझ्या बाबतीत असं कधी वागूच शकत नाही, तुला असं कधी दोष देऊच शकत नाही. मग मात्र आता सरोज आणि अद्वैत या दोघांनाही कलाचं कौतुक वाटतं. अखेर आता कलाने अद्वैतवरती जबरदस्ती म्हणजे अद्वैतने आपल्यावरती जबरदस्ती न केल्याचा खुलासा केलेला असतो. सगळ्यांसमोर अद्वैतला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. चक्कर आलेल्या कलाला सगळ्यांची सिंपती मिळालेली असते. कदाचित कलाने सांगितलं असतं की अद्वैतने काल रात्री माझ्यासोबत जबरदस्ती केली म्हणून मला हा त्रास होतोय, तरीसुद्धा चाललं असतं. पण तिने सत्याची बाजू घेताच अद्वैत आणि सरोजचे डोळे उघडतात. दोघांनाही कलाच्या चांगुलपणाचा प्रत्यय येतो. कला या सगळ्यामध्ये आपल्याला खरेपणाचा तिचा अनुभव ह्या दोघांना आलेला असतो आणि आपण कलावरती खूप चुकीचे आरोप केले, तिला खूप चुकीचं समजलो, याचा दोघांना पश्चाताप होतो. दोघांनाही खूप वाईट वाटतं. इथूनच आता अद्वैत आणि कला यांच्यामधल्या मैत्रीला सुरुवात होते, कारण कलाने सगळ्यांच्या समोर अद्वैतला निर्दोष सिद्ध करून आता मात्र खूप मोठं काम केलेलं असतं आणि या सगळ्यामधून नवीन नात्याची सुरुवात होते. कलाने अद्वैतला निर्दोष सिद्ध केल्यामुळे सरोजचे पण डोळे उघडतात की ही मुलगी खोटारडी नाही आहे, या मुलीने आपल्या मुलाला फसवलेलं नाही आहे. हे सगळं त्यांना दोघांनाही बरं वाटतं आणि इथूनच कलाबद्दलचं मत त्यांचं बदलतं.